सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची आई महालक्ष्मीची पूजा माझी झालेली आहे करून आणि बघा किती सुंदर पूजा झाली आजची. आणि जे वस्त्र मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, सो ते पण घातले देवीला आणि खूप सुंदर आजची पूजा झाली. आणि आजची जी देवपूजा आहे ती सुद्धा खूप छान झाली. आणि इथे मी देवपूजा केलेली आहे आणि या बाजूला मी मांडणी केली आहे मार्गशीर्ष प्रथम गुरुवारची आई महालक्ष्मीची पूजा, ती सुद्धा खूप छान झाली आहे.
तर मी पूजा केली, पोथी वाचली आणि आता मला काम आलेलं आहे ओव्हरलॉकचे ब्लाऊज. तर मी आता हे ब्लाऊज ओव्हरलॉक करून घेते लगेच. इतके दिवस छान थंडी होती आणि आता दोन तीन दिवस झाले ऊन पण नाही आहे अजिबात, म्हणजे एकदम असं ढगाळ वातावरण, बांबट असं आहे आणि त्याच्यामध्ये त्यामुळे गरम पण एवढं होतं आहे, थंडीच कुठे पळून गेली आणि आता गरम व्हायला लागले. तर चला, माझं हे काम आता झालेलं आहे करून आणि मी आता जाते, कारण माळ्यावर मी जास्त टाईम नाही थांबू शकत, एवढे इथे गरम होते. तर इथे पूजेच्या इथे एक स्पेशल गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती, ती म्हणजे हे वस्त्र तर तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये मी जे बनवलं होतं ते. आणि त्यानंतर काल मी काय केलं की हे कमळासन बनवलं आहे, याला मस्तपैकी कमळाच्या पाकळ्या लावून हे असं कमळासन बनवलं आहे आणि हे ना खूप सुंदर दिसते बघा. तर आता त्याचा पूर्ण लुक दिसत नाही आहे कारण की सगळं ठेवलेलं आहे तिथे, त्यामुळे पण मी एका व्लॉगमध्ये पूर्ण त्याचं लुक नक्की दाखवेन. पण हे असं काहीतरी दिसतंय. तुम्हाला हे कमळासन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मला तरी असं वाटतं की ह्याच्यानी एक पूजेला जो आहे ना तो छान लुक आला आहे, खूप छान दिसतंय त्यामुळे. तर तुम्हाला आवडलं तर मला नक्की सांगा. तर आता आमचा संध्याकाळचा चहा चालू आहे आणि त्यानंतर जेवण पण करायचं आहे. तर आता आम्ही असं गरमागरम चहा पिऊन घेतो आधी. हॅलो, सो मी आता आले किचनमध्ये आणि इथे मी काहीतरी बनवायला आता सुरुवात करते. आणि आजची स्पेशल डिश तर बघा काय बनवते ते दाखवते तुम्हाला पण. तर हे बघा, आज मी हे बनवणार आहे आणि हे एक पॅकेट आहे जे आमच्याकडे साधारण कदा घरात असतं रेडीमध्ये, म्हणजे हे मम्मीला खूप आवडतात, त्याच्यामुळे हे नेहमी आमच्या घरात असतं. एक संपलं की दुसरं अवेलेबल असतं. सो मी आता हे बनवायला घेते. आणि इथे बनायच्या आधी त्याची मांडवली चालू होती. काय मांडवली केली?
काय नाही, मी बोलली ह्याच्यावर लिहिलंय की छत्तीस बनणार, तर मी तिला म्हटलं की अठरा बनव, मी च- तुला चार देईन, बाकीचे सगळे माझे.
हा हा असा हिशोब झालेला आहे इथे बेसिक. I think लोक अर्धे अर्धे घेतात, पण आमच्याकडे अठरामधून फक्त चार मिळणार आहे. ठीक आहे, जाऊ दे, बनवूया जे काय ते. तर आता मी यातलं अर्धा भाग काढून घेते याच्यामध्ये. सगळे बनवल्यानंतर इथं थंड दूध घेतलं आहे आणि दूध घालून मी ह्याला हलकं असं मऊसूत पीठ असं मिक्स करून घेते आता. तर मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर मी इथे मऊसूत नरम असं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि हे मी आता ठेवून देणार आहे थोड्या वेळासाठी, त्यामुळे ते नंतर बरोबर होईल. पण आता सध्या तरी बघा ते एकदम सॉफ्ट आहे. असं सॉफ्ट पीठ मी भिजवून घेतलेलं आहे आणि याच्यासाठी मला साधारण पाव कपच दूध लागलं असेल, त्यापेक्षाही कमीच, म्हणजे जास्त दूध नाही लागलं आहे, कमीच दुधामध्ये ते झालेलं आहे. सो हे मी आता ठेवून देते एक ते दीड तासासाठी. इथे बघा मी गोळे बनवून घेतले गुलाबजामचे आणि ते तळायला पण घेतले. आणि थोडंसं पीठ पातळ झालं होतं, मग मी त्याच्यामध्ये अजून थोडं जे उरलेलं पीठ होतं त्यातलं थोडं अजून ॲड केलं, त्यानंतर ते बरोबर झालं. आणि आता बघा एकदम बारीक गॅसवरती मी हे भाजून घेते, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेते मस्त. आणि ते माझं पाक पण करून तयार आहे. तर आता मी हे तळून घेते आणि मग बघते की एकदम कसे होतात ते. तर हे मी आता सेकंड टाईमच्या पण गुलाबजाम भाजायला घेतले आहेत आणि हे मी ॲटलिस्ट ना आठ ते दहा मिनटं तरी नक्की भाजतेच आहे. तर हे मी आता सेकंड टाईमचे गुलाबजाम पण तळायला टाकले आणि मी साधारण ऑलमोस्ट आठ ते दहा मिनटं भाजून घेते, म्हणजे ते व्यवस्थित डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत, जेणेकरून ते व्यवस्थित आतपर्यंत शिजते. आणि फर्स्ट जे बनवले होते ते बघा इथे पाकात घातलेले आहेत आणि ते मुरत आहेत पहिल्या वेळेचे. तर तुम्हाला जर गुलाबजामची डिटेल रेसिपी पाहिजे असेल, म्हणजे प्रीमिक्सचे गुलाबजाम डिटेल रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला डिटेल रेसिपी हवी आहे का, तर मी त्यावर डिटेल व्हिडिओ नक्की बनवेन. तर हे आता मस्त डार्क ब्राऊन कलरवरती आलेले आहेत आणि मी आता याला पण पाकामध्ये टाकते.
ये पक्का कुछ जानता है, इसलिए मैं फोन टेक मंदिर में जाकर छुप गया और इस वांगी पर भी नजर रखा। हमें शक है कि इसकी भी इन्वॉल्वमेंट हो सकती है। सर आप चिंता मत करिए, ये केस मेरे बहुत उल्टा दूसरा सर, ऐसा पहली बार हो रहा है कि मेरी तीनवीं कुंवर की पेट से केस जन्म ले रहा है।
आता बघूया हे नंतर कसे बनतात ते. थोडेसे मी छान यांना डीप करते.
दो नंबर मैसेज करो, ये दोनों नंबर सर्च करो, पर दोनों टेलीफोन कंज्यूमर फॉर्म से लेकर
बघूया आता कसे होतात, बघूया. हम्म, भाजी आणि डाळ मम्मी बनवते आणि अजून एक पदार्थ इथे आहे तो मी बनवणार आहे. ते काय आहे ते मी नंतर सांगते तुम्हाला. गोंधळात गोंधळ बघा, आमच्याकडे गेलेली आहे लाईट आता. <laughs> आणि आता काळोखात बनवायचं जेवण. पंधरा मिनिटांनी लाईट आली आणि आता फायनली नेक्स्ट रेसिपी ती म्हणजे हे मी बनवते कोथिंबीरची भजी. त्यासाठी मी दोन कांदे यामध्ये घेतलेले आहेत, एक बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर भरपूर सारी, म्हणजे साधारण एक वाटीभर कोथिंबीर घातली आहे छानपैकी. आणि त्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट पण घातली. आणि आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे बेसन आणि मग मी तुम्हाला दाखवते भजी बनवायला. आणि मिक्स करायचे, मिक्स करून घेते मी. अजून याच्यामध्ये मीठ आणि मसाला पण ॲड करायचा आहे, पण तो मी नंतर ॲड करेन. सर्वात आधी पूर्ण मिक्स करते मस्तपैकी. याच्यामध्ये घालतोय मीठ, त्यानंतर मसाला, थोडाच मसाला घालायचा आहे कारण मिरची पण घातली आहे. कलर आणि टेस्टसाठी थोडासा छानपैकी मसाला, जराशी हळद. आणि आता एक याला व्यवस्थित मी एकजीव करून घेते. थोडं लागल्यास पाणी घालायचं आणि मी मिक्स करून घेणार आहे थोडं पाणी घालून. ते आपलं तेल पण मी सेम टाईमला तापत ठेवलं होतं, तेल पण तापलं आहे. आणि इथे बघा ते मस्तपैकी भजीचं बॅटर पण तयार आहे. तर एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये मी ठेवलेलं आहे ते, थोडं पातळ पाणी घालून व्यवस्थित त्याला मिक्स केलं. आणि बेसन पण थोडं मी एक्स्ट्रा घातलं, एक साधारण एक ते दीड वाटी बेसन लागलं असेल, एक वाटी धरून चाला, त्यावर कन्सिस्टन्सीच्या प्रमाणे ॲडजस्ट करू शकता. सो मीठ वगैरे पण याला व्यवस्थित लागलं आहे. तर आता मी याचे भजे करून घेते. मस्तपैकी गोल गोल अशी भजी टाकायची आपल्याला. तर हे बघा भज्यांना मस्तपैकी मध्यम आचेवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी आता फ्राय करून घेते. तर हे बघा मस्तपैकी त्याला एक गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, इथपर्यंत भाजून घ्यायचे छान. तर आता हे तळलेले आहेत आणि आता मी काढून घेते यांना.
तर आजचा नैवेद्याचं ताट रेडी आहे. डाळ भात, गुलाबजाम, फ्लॉवरची भाजी आणि कोथिंबीर भजी. मस्त असं जेवण झालेलं आहे आणि मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि मी थोड्या वेळाने आता जेवेन. तर नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे आणि आता मी जेवून घेणार आहे. सो आजचा आपला जो ब्लॉग आहे तो मी आता इथेच एंड करते. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आजची पूजा कशी वाटली, त्याचबरोबर आजचा आजच्या ज्या दोन रेसिपीज होत्या त्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत लवकरच नवीन ब्लॉग घेऊन येईन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.